नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आजचा लोकेशन आपल्याला चेंज करायचा होता. आपण ह्या ठिकाणी ना 2 वेळा कॅम्पिंग केले, तर यायला भरपूर टाईम झाला, म्हणजे 5:30 आत्ताच वाजलेत. तिकडे जर कॅम्पिंगला जायचं असेल ना त्या डोंगरा साईडला, तर तिकडे जायला तर आपल्याला 10 वाजता सकाळी निघायला लागेल, तेव्हा ते एकदम भन्नाट अशी कॅम्पिंग होईल. कारण ती आपण नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवणार आहोत त्या साईडची. तर तिकडे आपल्याला बरेच असे मासे पकडायचे आहेत आणि तिकडेच ते मासे आपल्याला बनवायचे आहेत. तर भरपूर मजा येणार आहे, कारण तिकडे एवढ्या लांब जायचं असेल तर आपल्याला एक दोघे जण आपण सोबत घेऊनच जाऊ. तर नेक्स्ट व्हिडिओ आहे ना ती असणार आहे, भरपूर मजा येणार आहे, कारण त्या साईडला मासे वगैरे पण भरपूर आहेत आणि लोकेशन तर एकदम खतरनाक आहे. आजची व्हिडिओ आज आपली इथं होणार आहे. आणि बाजूला बघू शकता इकडे नदी आहे, नदीच्याच बाजूला आपण इकडे टेंट वगैरे लावणार आहोत मस्तपैकी. आणि फुल नाईट कॅम्पिंग आहे ना उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत. आणि इकडचं आहे ना 4-5 दिवस झाले वातावरण एवढा चेंज झाला ना, भरपूर चेंज झाला आहे, कारण आजारी पडल्यासारखा झाला आहे, सर्दी भरपूर झाले, त्याच्यामुळे 3-4 दिवस आराम केला. सर्दी आणि ताप होता, त्याच्यामुळे 3-4 दिवस आराम केला. त्याच्यानंतर आपण व्हिडिओ बनवायला आलो, भरपूरच सर्दी झालेली. तर चला पटकन टेंट वगैरे लावून घेऊ. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आपण टेंट लावून घेऊ. मस्त संध्याकाळ झाली पटपट, चला. भरपूरच आहे ना काळोख होईत आला, भरपूर टाईम झाला. आपल्याला अजून चूल वगैरे पेटवायची आहे आणि आपल्याला आहे ना शेगडीवरती काय नाही बनवायचं आहे, सगळं चुलीवरतीच बनवायचं आहे, कारण आपली गॅस संपला आहे बाटला.
मागायला आपण इकडेच जेवण वगैरे बनवलेला, त्याच जागी परत आपण टेंट लावला. स्पॉट मस्त आहे इकडचा. कारण असे इस्तो वगैरे पाठवायचे असेल ना तर पहिले असे बारीकच कुटक्या वगैरे जमा करायला लागतात, त्याच्यानंतर ती इस्तो पेटते, नंतर मोठी वगैरे फाटी लावली तरी चालतात. कडक बनवतो कडक, कारण काय माहिती आहे सर्दी वगैरे भरपूर झाली तरी बरी वाटेल. आता याला संध्याकाळच्या टायमात बघा मस्त आहे ना थंडी चालू झाली, त्याच्यामध्ये गरमागरम चहा पिऊ मस्त पैकी. या चहा प्यायला मस्त पैकी. आणि इकडे आहे ना बहुतेक संध्याकाळ झाली, 6:30 वाजले असतील. ते इस्तो आपण चालूच ठेवले. आणि आता मग बारीक बारीक आहेत ना पाखरांचा आवाज याची सुरुवात झाली. आणि इकडे वरती आहेत ना वाघलं वगैरे उडत आहेत बघा, ते बघा हे वाघलं वगैरे उडत आहेत बारीक बारीक.
तर चला पटकन आहे ना आपण जाऊन कटिंग वगैरे करू, आपल्याला बनवायला भरपूर टाईम लागेल. त्याच्यानंतर आपण चायनीज वगैरे इकडे बनवून झाला ना का एवढा परिसर पण आहे ना फिरून येऊ, बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतोय आज. काय ना काहीतरी बघायला भेटला ना तर अजून थोडा बरं वाटेल. आणि ह्या साईडला आहे ना आता पाण्यावरती डुकरं वगैरे ह्या साईडला उतरतील खाली, किंवा इतर प्राणी आपल्याला बघायला भेटला ना तर बरं होईल. बघू, प्रयत्न करू जाऊन. चला पटकन पहिले इकडे कटिंग वगैरे करून घेऊ. सगळ्यात पहिला आहे ना आपण मस्तपैकी आज आपल्याला चायनीज बनवायचं आहे, चायनीज राईस आणि व्हेजमध्ये बनवायचं आहे. तर पहिला आहे ना आपण मस्तपैकी तांदूळ ठेवूया चुलीवरती. चला पटापट साईडला बघू. बासमती तांदूळ आणलेत चायनीजसाठी. ती माती आहे आपल्या इकडे, तो आपण लावून घेऊ. इकडे मस्त आहे ना आपण चायनीजसाठी तांदूळ ठेवलेत चुलीवरती. तोपर्यंत एक साईडला आपण कटिंग करून घेऊ. तिकडे आहे ना आपण कटिंग वगैरे करून घेऊ सर्व. चला इकडे आपला चिल्ली सॉस आहे आणि इकडे सोया सॉस चायनीजसाठी आपण वापरणार आहोत. मस्तपैकी कटिंग करून घेऊ पाहिजे पटापट. आणि व्हेजसाठी मित्रांनो आपण अजून बारीक करणार आहोत काही कोबी. आपण राईसला आहे ना इकडं कोबी काढून घेतली एक साईडला.
अजून आहे ना 5 मिनटं ठेवू, बहुतेक झालाय. राईस बघा, बापरे किती झाला, भरपूर झाला. इकडे आहे मस्तपैकी कांदा पत्ता, प्युअर गावठी कांदा पत्ता आहे मित्रांनो. करू मस्तपैकी आणलेला तेवढा कटिंग केला, सगळाच टाकू आपण, कारण आपल्याकडे राईसची क्वांटिटी पण भरपूर आहे. अद्रक घेतलाय मस्तपैकी, अद्रक पण टाकणार आहोत चायनीजमध्ये. गाजर, शिमला मिरची <clears throat> आणि कोबी, कांदा. इकडे आपला कांदा पत्ता आहे, लसूण आणि अद्रक कटिंग करून झाला आहे आणि इकडे सॉस वगैरे आहे. तर चला पटकन आहे ना तयारीला लागूया. My God, पहिला टाकू आपण लसूण. त्याच्यानंतर आहे ना थोडं आपण शेजवान चटणी पण नॉर्मल टाकू.
बापरे, राईस बघा किती झालंय. या या. आपण कांदा भत्ता कटिंग करून घेऊ. कांदा भत्ता टाकून घेतला मस्त पैकी. आणि इकडे आहे dark soya sauce, red chilli sauce, ते टाकून घेऊ सर्व. आहे ना, आता अजिनोमोटो वगैरे काही टाकणार नाही, फक्त मीठच टाकू, मीठ. फायनली आहे ना मित्रांनो, मस्तपैकी राईस रेडी झालाय. पटपट खायला बसूया. अजून अर्धा ते पाऊण तास थांबू, त्याच्यानंतर जेवू. आणि आत्ता वाजलेत 8:15 झाले, म्हणजे 8:30 पडले वाजलेत. अजून 9:30 वाजेपर्यंत जेवून घेऊ मस्त की, तोपर्यंत मस्त आराम करू. आणि सर्दी एवढी झाली ना, बोलताना पण नाही एवढा, म्हणजे नाक पूर्ण चोंदून गेला आहे, डेंजर एकदम. चला मस्त थोडा आराम करू, तब्येत पण ठीक नाही. बाहेर जायचा प्लॅन ठरलेला पण नाही, थोडासा आराम करू, त्याच्यानंतर 9:30 वाजेपर्यंत बघू, उठू आणि जेवू मस्तपैकी. चायनीज बनवलं आहे आपण. पण ह्याच्यामध्ये आहे ना विक्स टाकू थोडासा, तर भरपूरच नाक आहे ना पूर्ण पॅक झाला आहे. विक्स पण आणले कमी. चांगलं वाफारा घेऊ दे. पुरत आहे. इकडे शेजवान चटणी. बापरे, बोलताना पण नाही एवढी सर्दी झाली. या मित्रांनो खायला. हा सॉलिड झाला आहे एकदम.
ह्याच्यावर अजिनोमोटो वगैरे नाही टाकलाय, तरी पण एकच नंबर झालाय. बापरे, थंडी पडली ना, थंडी एकदम बेकार. रात्रभर मित्रांनो आहे ना एवढी सर्दी झाली ना, पूर्ण नाक आहे ना पूर्ण पॅक झालेलं, डेंजर एकदम. म्हणजे अजून आहे ना आता सकाळ सकाळ तर थंडी भरपूर लागते. बापरे डेंजर. सहा पण नाही वाजलेत अजून, जाग आली लवकर. घसा पण आहे ना पूर्ण बसला बघा. आता 4-5 दिवस अजून आराम करायला लागेल चांगलाच. जाऊ बाहेर, मस्त चहा बनवू पहिली एकदम कडक. थोडा थोडा बाहेर उजळला आता. आणि इकडे इस्तो पेटवून घेऊ. ते बघू शकता वरती मस्त की चंद्राची मस्त की आहे ना कोर दिसते बघा. एवढा बरा वाटतोय ना, थोडाफार पूर्ण आहे ना हात वगैरे सून पडलेत, एवढी थंडी पडली. तो पण जाते आपली.
लय बरं वाटतं माहिती आहे का, चहा पण मस्त पियालो गरम गरम, एकदम घसा आहे ना थोडाफार सुटल्यासारखा झाला, पूर्ण आहे ना घसा धरलेला. वाजले 6:30 वाजून गेले, बहुतेक जायचा टाइम झाला आता घरी. पूर्ण बघा इकडे उजळला सगळीकडे, आणि तिकडे निघाले चंद्र, चंद्र पण गायब झाला. पूर्ण पॅक वगैरे करीपर्यंत, पूर्ण पॅक वगैरे करेपर्यंत आहे ना 7 वाजले. तर चला, थंडी तर भरपूर पडली, रात्री काय झोप पण नाही एवढी खास आली, रात्री आहे ना झोप पण एवढी खास नाही आली. तर चहा प्यायलो ना जरा बरा वाटला, म्हणजे घसा वगैरे जरासा सुटल्यासारखा झाला. तर चला, 3-4 दिवस चांगलाच आराम करायला लागेल, कारण भरपूर वातावरण बिघडलं आहे, त्याच्यामुळं सगळा त्रास होतोय, सर्दी ताप वगैरे. तर चला मित्रांनो, चाललो घरी. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.